बंदी असतानाही मुंबई-गोवा महामार्गावर अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. वाहतूक कोंडी होत असल्यानं कोकणवासियांनी संताप व्यक्त केलेला आहे. प्रतिनिधी महादेव सरसंभे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण या संदर्भातले अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. महादेव, पोलिसांची पथकं वगैरे तैनात केली जाणार आहेत अशाही बातम्या होत्या, काय झालं त्या सगळ्याचं? अजूनही अवजड वाहतूक सुरू आहे?
विक्रांत, मी परवाही आपण बातमी केली होती. परवाही ट्रॉलर तिथनं गेलेला आहे. आम्ही पोलिसांना सांगितलं हे गाड्या कशा जात आहेत, त्यांनी सांगितलं त्यावेळेस तेही त्यांनाही दाखवण्यात आलं तिथे गाडी ही जात होती. दुसरं महत्वाचं म्हणजे काल संध्याकाळी गाड्या रात्रीच्या वेळेला आम्ही ज्यावेळेला निघालो होतो मुंबई महामार्गावर होतो त्यावेळी त्या गाड्या जाताना काल दिसलेल्या आहेत. आणि त्या गाड्या ज्या आता काहींचं असं म्हणणं आलं की ते एक एक गाड्या ज्या राहिलेल्या आहेत त्या निघाल्या असतील असंही म्हणण्यात आलं होतं. तर त्या गाड्या जाताना दिसत आहेत. मुळातच मुंबई गोवा महामार्गावर आधीच खड्डे पडलेले आहेत, तिथे नागोठणा आणि कोलाड इथे खड्डे आहेत, त्यामुळे थोडीशी वाहतूक सावकाश चालू होती धीम्या गतीने. आणि त्यात या गाड्या जात असल्यामुळे त्याचा त्रास त्या बाकीच्या वाहनांना होताना आपल्याला विक्रांत दिसत आहे तिथे. आणि पोलीस ठाण्यात आता मला त्यांनी थोडीशी कडक भूमिका घेतल्याचे काही प्रमाणात तिथं दिसून येते की आता तिथे निश्चितच तिथे दिसणार नाही अशी बोललं जात आहे त्या धर्मामध्ये विक्रांत.
बरं, खरं महादेव, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सामान्य नागरिकांना, कोकणवासियांना जे गणेशोत्सवासाठी कोकणात जात आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र निर्णय सत्यात उतरलाय कुठे? सर्वसामान्यांना त्रास होतोच आहे.